आता सुरुवात करूया एन्क्वायरीजपासून. समजा माझ्याकडे एन्क्वायरी आलेली आहे, तर मला इथं ॲड एन्क्वायरी करता येईल. इथं स्टुडंटचं नाव लिहिता येईल. मी डेमो नाव लिहितो, इथं डेमो नंबर टाकला. त्याच्यानंतर कोर्स कोणता पाहिजे, तर मगाशी आपण जो तिथं टाकला होता एम एस I T, तो तिथं दिसायला लागला बघा. स्टेटस काय, तर तो आता म्हणतोय की नंतर ॲडमिशन घेतो, तर आपण त्याला पेंडिंग असं म्हणणार आहोत, किंवा आपल्याला त्याला फॉलोअप द्यायचा असेल तर फॉलोअप आपण लिहू शकतो. तो आपल्याकडं कसा आलेला आहे, तर त्याच्या मित्राने त्याला सांगितलं होतं. आपण त्याला कधी कॉल करणं अपेक्षित आहे, तो तुम्ही दोन दिवसांनी कळवतो. आज सतरा तारीख आहे, मी त्याला एकोणीस तारखेला कॉल करणं अपेक्षित आहे. नोट्स तुम्ही इथे लिहू शकता की हा कॉल कोणी केला पाहिजे, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. समजा मी लिहिलं की अजयने कॉल करावा आणि तर मग मी तर ॲड इन्क्वायरी केली. तर अशा पद्धतीने माझी एक इन्क्वायरी ॲड झालेली आहे. आता ही इन्क्वायरी ॲड झाल्यानंतर माझं काम आहे की मी दोन दिवसांनी त्याला फॉलोअप करणार. इथं दिसेल बघा डॅशबोर्डवरती आपल्याला इन्क्वायरी दिसेल, pending inquiry need follow up. तुम्हाला फॉलोअप करायचा आहे. शिवाय इथं दिसते बघा आपल्याला रिसेंट ॲक्टिव्हिटी दिसत आहेत. आपण इन्क्वायरीवरती जाऊन इथं चेक करू शकतो की ह्या व्यक्तीला ह्या नंबरवरती आपल्याला कॉल करायचा. पण कधी करायचं आहे, एकोणीस तारखेला. अरे आज तर सतरा तारीख आहे, आज नाही कॉल करायचा, दोन दिवसांनी कॉल करायचा आहे. त्याच्यानंतर समजा दोन दिवसांनी हा विद्यार्थी आला, तो म्हणला की मला ॲडमिशन घ्यायचं आहे, नाही नाही मी आणखी दोन दिवसांनी सांगतो, तर मग त्याला एडिट करू आपण, आणखी फॉलोअपची तारीख काय करू वाढवून घेऊ आपण. तर फॉलोअप आपल्याला पुढं ढकलत न्यावं लागेल. तर अशा पद्धतीने त्याला फॉलोअप ढकलत नेऊ. किंवा तो विद्यार्थी म्हणला की नाही मला इंटरेस्टच नाही, ॲडमिशन घेण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, तर आपल्याकडे इथं बघा आणखी काय ऑप्शन आहे, इथं फॉलोअपच्या ऐवजी इथं रिजेक्टेड, तर आपण रिजेक्टेड लिहू शकतो. म्हणजे भविष्य काळात आपण इथं नोट्स लिहू शकतो की त्यांनी काय केलं. तो म्हणतो की फी खूप जास्त आहे, तुमच्याकडे फी खूप जास्त आहे, तिकडे मला डिस्काउंट मिळतो आहे किंवा वगैरे वगैरे, त्या टाईम मॅच होत नाही किंवा काय असेल ते इथं लिहा. म्हणजे आपल्याला भविष्यकाळात या प्रॉब्लेमचे सोल्युशन शोधता येतील. म्हणून मी रिजेक्टेड शब्द मुद्दाम लिहिलेला आहे. फॉलोअप झाला, रिजेक्टेड झाला आणि मी सध्या काहीच ॲक्शन घेणार नाही आहे, तर अशा केसला आपण पेंडिंग म्हणणार आहोत. सध्या याच्यावरती विचार करतोय आपण. आणि ॲडमिटेड म्हणजे काय, तर जर त्याने ॲडमिशन घेतलं तर ॲडमिटेड. मग त्या ॲडमिटेडसाठी आपण हेतूसुद्धा क्लिक करू शकतो. इथं क्लिक केलं की त्यांनी मागाशी दिलेली माहिती आहे डायरेक्टली ॲडमिशन फॉर्मवरती आपल्याला दिसायला लागेल. आणि आपण इथं इथं ॲड स्टुडंट केलं की हा विद्यार्थी ॲडमिटेड म्हणून इथं दिसेल. तर ॲडमिटेड हा ऑप्शन दिसेल आणि रोल नंबर तुम्हाला द्यावा लागेल. तर अशा पद्धतीने आपण इन्क्वायरी हँडल केली. मी स्टुडंटबद्दल सांगतो, म्हणजे ती इन्क्वायरी आपल्याला इथं ॲड करायची आहे. तर इथं मी जर का ॲड स्टुडंटवरती क्लिक केलं तर तुम्हाला इथं पूर्ण पूर्ण व्यवस्थित फॉर्म भरता येईल. पण तुमच्या लक्षात आलं की इन्क्वायरी आहे ना तेच ॲडमिशन आहे, तर तुम्ही काय करावं, इन्क्वायरीवरती जावं आणि इथं क्लिक करावं. तोच फॉर्म इथं तुम्हाला दिसतोय बघा. इथं तुम्हाला लिहायचं काम वाचणार आहे. आणि डायरेक्ट जर ॲडमिशन आलं तर डायरेक्ट ॲडमिशन तुम्हाला इथून पण घेता येईल. इथे सेमच फॉर्म आहे. त्या ॲडमिशनबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलू.